नमस्कार, जय महाराष्ट्र. बघूया आजच्या ठळक बातम्या. दादा भुसेची तयारीसाठी विद्यार्थ्यांना राबवले कचरा उचलण्यास. उन्हाळ्याच्या सुट्ट्या संपल्यानंतर आज विदर्भातील शाळांना शैक्षणिक सत्र सुरू होत आहे आणि त्यानिमित्त राज्याचे शिक्षण मंत्री दादा भुसे हे तालुक्यातील सिनगाव जहागीर येथील प्राथमिक शाळेवर विद्यार्थ्याचे स्वागत करणार आहे. मात्र दादा भुसे पोहोचण्याच्या आधीच शिक्षकांनी शाळेतील चिमुकल्या विद्यार्थ्यांना शिक्षणाची शाळा झाडणे, कचरा उचलणे या कामाला लावले आहे. मुलांना शिक्षणाकडे वळविण्यासाठी शासनाकडून अनेक उपक्रम राबवले जात आहे. ठिकठिकाणी जिल्हा परिषद शाळेत, नगरपालिकेच्या शाळेत विद्यार्थ्याचा गुलाबाचे फूल देऊन प्रवेश उत्सव करण्यात शासनाचे आदेश होते. परंतु शासनाने एकीकडे विद्यार्थ्याचे स्वागत करण्याची भाषा तर दुसरीकडे चिमुकल्या विद्यार्थ्याकडून शाळेत काम करून घेण्याचा सपाटा दादा भुसे यांच्या कार्यक्रमात दिसत आहे. मी AP news महाराष्ट्रासाठी पूजा कायंदे.
शाळे प्रशासनाने या ठिकाणी तुमच्यासाठी कुठली तयारी केली नाही. विद्यार्थी, चिमुकल्या विद्यार्थ्यांकडून अशी तयारी
निगेटिव्ह पॉईंट नका पाहू सर.
ऐका ना, माझी
साहेब, आज पहिला पहिला दिवस आहे.
माझी आपल्याला विनंती आहे, असं जर काही झालेलं असेल तर ती चुकीची गोष्ट आहे. याचं निश्चितपणे चौकशी करू, परंतु आजचा शुभ दिवस आहे आणि खास विदर्भासाठी मुख्यमंत्री महोदयांच्या सूचनेनुसार आम्ही सर्व पदाधिकारी आणि महाराष्ट्राच्या प्रत्येक शाळेमध्ये अशा पद्धतीने स्वागताचे कार्यक्रम होत आहेत.
सर, मला हे म्हणायचं आहे की
स्वच्छता करणं हा काही विषय नाही. मला वाटतं की आजचा पहिला दिवस आहे, मध्यंतरीच्या काळामध्ये सुट्ट्या होत्या आणि सर्व गाव मिळून आपण जर बघितलं असेल तर सर्व गाव या ठिकाणी त्यांच्या घरातला कार्यक्रम आहे अशा पद्धतीने साजरा करत माझी तुम्हाला विनंती आहे की काही गोष्टी
नाही, पण ते चिमुकल्यांच्या
स्वयं स्वतः केले मुलांनी.
मंत्री महोदयांना बोला.
कोणत्याही शाळा समितीने, विद्यार्थ्यांनी शाळेत लावलेला नाही तो विषय. प्लीज सर, खूप चांगला कार्यक्रम आहे, पॉझिटिव्ह याचा विचार करा.
एक मिनिट ऐका.
हा चांगला कार्यक्रम आहे. गावकऱ्यांनी खूप मेहनत घेतली आहे डे नाईट आणि एक छोटासा कार्यक्रम ज्या ज्या विद्यार्थ्यांनी स्वतः स्वयंस्फूर्तीने काम केले.
उचलता येत नाही त्यांना उचलायला लावले बॉक्स.
ऐका ना, 2 मिनिट ऐका ना.
इतका चांगला योग आणि त्यात निगेटिव्ह पॉईंट पाहिजे साहेब आपण.
मी ग्रामपंचायत सदस्य आहे राजू नागरे, सरपंच आमचे सुनीता डोबडे. आम्ही स्वतः इथं पूर्ण झाडझूड करून तो कार्यक्रमासाठी आम्ही आमची सोसायटी
नाही नाही साहेब, तुम्ही निगेटिव्ह
ज्या ज्या विद्यार्थ्यांना
ग्रामपंचायत
त्यांना उचलायला लावलं.
सर्वांनी
याला काय
पॉझिटिव्ह घेऊया. ज्याने चुकीचं केलं असेल, मी आपल्याला पहिल्या शब्दात सांगितलं, चौकशी करू, कारवाई करू.
ओके.
परंतु आजचा शुभ दिवस आहे, विद्यार्थ्यांचं स्वागत आपण करतो आहोत.
कारवाई होणार सर?